त्याच्यामुळे ही तयारी आज पूर्ण ठरलं त्याच्यात पुऱ्या साथीचे साथी, साथी जिल्ह्याचे मराठा समाजाचे बांधव आले होते आता त्यांना मी सांगितलं की तुम्ही सगळ्यांना आपण आपल्या जिल्ह्यात आता जावं जिल्ह्यातल्या सगळ्या कारण इथं थोडे होते सगळे मराठी नव्हते कारण इथं आलेले जे ते काय मालक नाहीये जिल्ह्यातला सगळा मराठा समाज मालक त्यामुळे त्यांना विश्वासात घ्यायचं सगळ्यांना बोलवा सगळ्या पक्षात असणारा मराठा सामान्य मराठा सगळ्यांना बोलवा काम करणारे आपले स्वयंसेवक अमरन उपोषण करणारे मराठे जिल्ह्या जिल्ह्यातले अमरवणपोषण करणारे साखळी उपोषण करणारे स्वयंसेवक म्हणून होते काही आयोजक म्हणून सभेंच्या वेळेस होते संयोजक होते या सगळ्या बांधवांना एकत्र घ्या बलिदान गेलेले बांधव आहेत आणि सगळ्यांनी आपण आपल्या जिल्ह्याची बैठक घेऊन आपण आपल्या जिल्ह्यातल्या मराठ्यांची तयारी करा आणि मराठा समाजाला माझी विनंती सात ऑगस्ट तेरा ऑगस्ट पर्यंत जो दौरा टाकलेला आहे तर त्याच्या दरम्यान सगळ्या मराठ्यांना ज्या त्या जिल्ह्यातल्या मराठ्यांना विनंती आहे की आपण आपल्या जिल्ह्यात ज्या तारखेला जनजागृती रॅली आणि शांतता रॅली तिच्यासाठी सगळ्यांना त्याच्यात सहभागी व्हायचे शांततेत यायचं आणि शांततेत जायचं ज्या जिल्ह्यात ज्या ठिकाणी ज्या तारखेला आहे त्या ठिकाणी जिल्ह्यातला अख्खाच्या अख्खा मराठा समाज काम धंदे एक दिवसासाठी बंद करायचे आपल्या लेकरासाठी आपल्या जातीसाठी व्यावसायिक मराठ्यांनी नोकरदार मराठ्यांनी सगळ्यांनी आपण आपले कामं सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एक दिवस बंद ठेवून आपल्या समाजासाठी तिथं जी तारीख आहे जिल्ह्यात त्या तारखेला ज्या वेळ दिलेली त्या वेळेला आणि जे ठिकाण दिलेले त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी एका जागेवर येऊन प्रचंड ताकद दाखवायची शक्ती दाखवायची आपण आपले शांततेत यायचे शांतता रॅली करायची आणि शांततेत गावाकडे जायचे पण एकाही मराठ्यांनी जिल्ह्या जिल्ह्यातल्या घरी राहायचं नाही समाज मालक हे आपण आपल्या सगळ्या मित्रांना फोन करून सांगा आपण आपली सगळी सोशल मीडियावर जागृती करा की सगळा मराठा माता मावल्यांसह एकत्र आला पाहिजे शहरातल्या मराठ्यांनी एक दिवस आपले काम बंद ठेवून व्यवसाय बंद ठेवून नोकरीला एक दिवस न जाता सह कुटुंब या शांतता रॅली सगळ्यांनी सहभागी व्हा ही विनंती कारण आपल्या लेकरासाठी एकजूट व्हा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळ्या जिल्ह्यातल्या मराठ्यांना आपण आपल्या जिल्ह्यातल्या ठिकाणी आता सगळ्यांनी कामाला लागा एक दिवस शहरातल्या मराठ्यांनी फिरायला कुठं जायचं असं कुटुंबासोबत जाऊ नका पण आपल्या जातीसाठी आणि आपल्या लेकरासाठी कुठं फिरायला जायचं असलं तरी बंद लग्नाला जायचं असलं तरी जाऊ नका तुम्हाला एक दिवस आनंद नाही व्यक्त करता आला तर नका करू पण तुम्ही एक दिवस वेळ दिल्या ना तुमच्या जातीच कल्याण होणार आहे हे मात्र नजर समोर ठेवा ही सगळ्यांना विनंती आणि आपण आपल्या आता दिलेल्या वेळेपासून दिलेल्या तारखेत सगळ्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी एकत्र या कोणात काही मनभेद रुसवे फुगे असतील तर सोडून द्या आपल्या जातीसाठी आपण अपुन सगळ्यांनी आपण नाही विचारलं तरी स्वतःहून या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका